शामराव यांचं वय वर्ष साधारण 70 वर्ष असेल. त्यांना आता चालताना सुद्धा गुडघ्याचा त्रास होत होता. तरी पण हे वृद्ध माणूस हातामध्ये स्वतःच्या पत्नीचा फोटो आणि डोळ्यामध्ये आशेचा किरण घेऊन थकून भागून आज मंदिराच्या पायऱ्यांवर येऊन बसले व विचारात हरवून गेले की ह्याच मंदिरात काही वर्षांपूर्वी ते त्यांच्या बायकोसोबतच रोज यायचे. ते काही क्षणांसाठी आपले डोळे बंद करून तिथेच मंदिराच्या भिंतीला डोके लावून बसले आणि बहुतेक ते चालून थकल्यामुळे त्यांचा डोळा लागला होता. अरे, तुम्ही झोपूनच राहणार आहात की चहाही पिणार आहात? हे बघा, चहा थंड होत आहे. शारदाताईंचा आवाज त्यांच्या कानावर पडताच शामराव यांनी डोळे खाडकन उघडले. तेव्हा समोर कुणीही नव्हते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कुठे गेलीस तू शारदा? आज 5 वर्ष झाले आहेत मी तुला वेड्यासारखं शोधतोय. अगं, तुझ्याशिवाय मला एक एक क्षण युगांसारखा वाटतोय. एकट्याने हे आयुष्य जगावंसंच वाटत नाही. ह्यापेक्षा आपल्याला देवाने मूल दिलं नसतं तर खूप चांगलं झालं असतं. निदान आपल्याला हे दिवस तरी पाहायला लागले नसते. मी तुला किती वेळा समजावले होते, बऱ्याच वेळा सांगितले पण होते, पण तू काही माझं ऐकलं नाहीस. देवा, असा मुलगा कोणत्याही शत्रूलाही देऊ नकोस, ज्याने आपल्या स्वार्थासाठी आपल्या आईला देखील सोडले नाही. परत ये शारदा, असं म्हणून शामराव गुडघ्यात मान खाली घालून एखाद्या लहान मुलांप्रमाणे रडू लागले. तेवढ्या त्यांच्या खांद्याला एक कोमल हातांचा स्पर्श झाला. बाबा, काय झालं आहे तुम्हाला? तुम्ही का रडत आहात? तुमच्या घराचा रस्ता तुम्ही विसरलात का? की तुम्ही कोणाला शोधत आहात? शामराव यांनी मान वर करून पाहिले तेव्हा त्यांना समोर एक सुंदर परीसारखी साधारण 13 ते 14 वर्षांची मुलगी उभी असलेली दिसली. तिचे मोठे मोठे डोळे, लांब केस आणि तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य होतं. तिला पाहून शामराव यांच्या चेहऱ्यावरही आपसुकच हास्य उमटलं. ती मुलगी म्हणाली, बाबा, मला सांगा ना काय झालंय? तुम्ही का रडताय? मी तुमची मदत नक्की करेन. शामराव म्हणाले, बाळा, माझी पत्नी. ती म्हणाली, काय झाले बाबा तुमच्या पत्नीला? तुला या म्हाताऱ्याची कर्मकहाणी ऐकायची आहे का? हो बाबा, असे बोलून ती मुलगी शामरावांच्या बाजूला बसली. शामराव म्हणाले, माझे सुद्धा एक सुखी कुटुंब होतं. मी माझ्या पत्नी आणि मुलाबरोबर खूप आनंदी होतो. आमच्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण असायचं. पण माझा मुलगा चेतन जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याने परदेशात जाण्याचा हट्ट केला. त्यामुळे त्याला आम्ही पुढचं शिक्षण घेण्यासाठी परदेशात पाठवले. पण आम्हाला काय ठाऊक होते की आमचा मुलगा एके दिवशी आमच्याच पाठीत खंजीर खुपसेल. एके दिवशी मी माझ्या मुलाबरोबर फोनवर बोलत होतो. बाळा, तू असा तर नव्हतास ना रे? कोणाच्या बोलण्यामध्ये येऊन तू एवढा बदललास? कृपा करून तू आमच्यावर असा अन्याय करू नकोस. अरे बाळा, अरे बाळा, तुला आमची गरज नसेल पण आम्हाला तुझी ह्या वयात तर खूप गरज आहे. आता ह्या वयात आमची काळजी कोण घेणार? जर तू आम्हाला सोडून निघून गेलास, आम्ही दोघे तर बेसहारा आणि अनाथ होऊन जाऊ इथे. हे तर जीवनाचं चक्र आहे की आधी आई वडील मुलांना हे जग दाखवतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात, त्यांना कसं जगायचं हे शिकवतात आणि नंतर उतार वयात मुलेच आपल्या आईवडिलांना प्रेमाची सावली देतात. तसंही आता आमचा इथून पुढचा आयुष्य जगण्याचा प्रवास मोठा राहिला नाही. त्यामुळे तू चिंता करू नकोस. आम्ही तुला तुझ्या आयुष्यातला फक्त थोडासा वेळ तर मागत आहेत. 1-2 वर्ष तरी आम्हाला दे आणि नंतर आम्हाला गंगेत सोडून दे. यावर चेतन म्हणाला, बाबा तुम्ही तर हद्दच करता. अहो मी काय आता तुमच्या मरणाची वाट पाहत बसू का? आणि कुणास ठाऊक तुम्ही 1 वर्षाने जाणार आहात की 10 वर्षांनी. तोपर्यंत मी माझे आयुष्य तुमच्यासाठी बरबाद करू का? अरे हो, तुम्ही असा विचार केला होता का मुलाला शिकून मोठा केल्यानंतर दोघांनी मिळून माझा फायदा घ्यायचा आहे? त्यापेक्षा तुम्ही मला शिकवायचंच नव्हतं ना. चेतनने विदेशात असताना आईवडिलांना न सांगता त्याच्या मर्जीने लग्न केलं. महिन्यातून एकदा तो त्यांच्या आईबाबांना व्हिडिओ कॉल करायचा आणि बोलायचा. त्याचे आईबाबा त्याची वाट पाहायचे की आज नाहीतर उद्या त्यांचा मुलगा परत भारतात येईल. पाहता पाहता 3 वर्ष झाली. एके दिवशी चेतन घरी आला. त्याच्या हातात 1 वर्षाची मुलगी परी होती. त्याला पाहून त्याचे आई-बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांनी चेतनला एकही प्रश्न विचारला नाही. उलट त्यांनी त्यांच्या सुनेचे आणि नातीचे स्वागतच केलं. पण त्याला येऊन 15 दिवस झाले नाहीत तर लगेच तो पुन्हा परदेशी जाण्याबद्दल बोलू लागला. आता मी पुन्हा कधीच भारतात येणार नाही असे म्हणाला. एके दिवशी चेतनची आई त्याला आवडते म्हणून पुरणपोळी बनवत होत्या. तेव्हा त्यांची सून प्रमिला म्हणाली, आई मलाही पुरणपोळी बनवायला शिकवा, मी तिथे जाऊन माझ्या कामवालीला सांगेन, तेव्हा ती मला बनवून देईन. शारदाताईंना हसून म्हणाल्या, सुनबाई आपल्या देशामध्ये काय कमी आहे? तुम्ही लोक इथंच का राहत नाहीत? मी रोज तुमच्यासाठी तुमच्या आवडीचं जेवण बनवेन. तेव्हा प्रमिला म्हणाली, पुरणपोळी खाण्यासाठी आम्ही अशा वातावरणात इथे भारतात राहायचं का? तुम्ही पण कमाल करता आई. तेव्हा शारदाताई म्हणाल्या, अगं पुरणपोळीसाठी नाही, पण आपल्या आईवडिलांसाठी तर तुम्ही राहू शकता ना. मी असं ऐकले आहे की तुझे आईबाबा मुंबईमध्ये राहतात आणि तुला त्यांची आठवण येत नाही का? प्रमिला म्हणाली, ते त्यांच्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबर राहतात आणि मी जर इथे राहिले तर ते मला भेटायला आणि 4-8 दिवस माझ्याकडे राहायला हमखास येतील आणि मला त्यांना माझ्याकडे ठेवून उगाच स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही.
आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकून त्या तिच्याकडे पाहतच राहिल्या. प्रमिला एवढं बोलून जायला लागली तेव्हा शारदाताई तिला म्हणाल्या, हे काय सुनबाई, तू सुवासिनी असून तुझ्या हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र काहीच घालत नाहीस तू. अगं कमीत कमी भांगामध्ये सिंदूर तरी लावत जा, ही तर सुवासिनी स्त्रियांची निशाणी असते. यावर प्रमिला हसत म्हणाली, आई तुम्हाला काय वाटते, ही सर्व घातल्यानंतर तुमच्या मुलाचं आयुष्य वाढेल? असं काही होत नसतं. अहो मग परदेशात ज्या स्त्रिया सिंदूर लावत नाही मग त्या काय विधवा असतात का? विधवा होतात का? तुमचे असे जुनाट विचार तुमच्याजवळच ठेवा आणि आता पटकन जेवण बनवा, माझ्या जेवणाची वेळ झाली आहे. एवढं बोलून ती तिथून निघून गेली. बाहेर बसलेल्या शामरावांनी सासूसुनेचे बोलणे ऐकले तेव्हा ते स्वयंपाक खोलीत येऊन म्हणाले, शारदा ती परदेशात राहणारी मुलगी आहे आणि तू का बरं तिला बांगड्या, सिंदूर, मंगळसूत्र घालण्याची जबरदस्ती करत आहे? शारदाताई म्हणाल्या, हे बघा, मला असं वाटतं की परदेशामध्ये सोनं महाग मिळत असेल आणि तसेही बांगड्या, मंगळसूत्र आणि काही दागिने तर सासू सासऱ्यांनी आपल्या सुनेला दिले पाहिजेत. शामराव म्हणाले, हे बघ शारदा, मी तुझ्यापासून काहीही लपवत नाही. तुला माहीत आहे ना माझी परिस्थिती. महिन्याला पेन्शन मिळते, त्यातूनच तर आपला उदरनिर्वाह चालू आहे. अगं हे एक चांगले आहे की आपल्याला राहण्यासाठी हे वडिलोपार्जित घर तरी आहे आणि ह्या वयात मी तुझे असे छंद पूर्ण करू शकत नाही आहे. शारदाताई म्हणाल्या, माझ्याकडे काही दागिने आहेत आणि आता मी ते घालून तरी काय करणार आहे. माझे काही दागिने मी माझ्या सुनेला भेट म्हणून देईन. यावर शामराव हसून म्हणाले, मी ऐकलं आहे सुनेचे आपले काय आईबद्दलचे काय विचार आहेत. अगं तिचे आपल्या आईवडिलांबद्दल असे विचार आहेत तर तिला तुझे प्रेम काय कळणार आहे. पण तरी तुझी जी मर्जी असेल तसं तू कर. एवढं ते बोलून ते निघून गेले. शारदाताई आपल्या सोन्याच्या दोन बांगड्या आणि कुंकवाची डबी घेऊन सुनेच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, ह्या बांगड्या आणि ही कुंकवाची डबी घे आणि ह्यातील कुंकू रोज तुझ्या भांगामध्ये भरत जा, त्यामुळे नवऱ्याचं आयुष्य वाढेल. प्रमिलाने सासूच्या हातून सोन्याच्या बांगड्या घेतल्या आणि कुंकवाची डबी बाजूच्या टेबलवर ठेवत म्हणाली, मला याची काही गरज नाही आहे आणि आई, तुम्ही मला फक्त या सोन्याच्या बांगड्या देऊन पाठवणार आहात का? प्रमिला म्हणाली, सासूबाई, मी तर असे ऐकले आहे की भारतात जेव्हा कोणी पहिल्यांदा सुनेला किंवा नातीला भेटतात तेव्हा ते त्यांना खूप साऱ्या भेटवस्तू देतात, महागड्या वस्तू देतात. यावर लगेच शारदाताई म्हणतात, हो चल ना, मी तुला माझे आणखी काही दागिने दाखवते, तुला जे दागिने आवडतील ते तू घे. प्रमिलाच्या मनात लालचीपणा आला आणि ती सासूबरोबर त्यांच्या खोलीत गेली. शारदाताईंनी आपले कपाट उघडले आणि ड्रावर उघडत म्हणाल्या, सुनबाई, हे माझे काही दागिने आहेत, यातील जे तुला आवडतील ना ते तू घे, ते तुझ्यासाठी घे आणि माझ्या नातीसाठी घेऊ शकतेस तू. तेवढ्यात शामरावांनी शारदाताईंना आवाज दिला आणि त्या खोलीबाहेर गेल्या. तेव्हा प्रमिलाने पटकन ते सर्व दागिने घेतले आणि कपाट बंद करून म्हणाली, आई, मी असले आउटडेटेडचे दागिने घालत नाही, ही घ्या तुमची चावी. एवढं बोलून ती तिच्या खोलीमध्ये जाऊन पॅकिंग करायला लागली. रात्री चेतनच्या आईवडिलांनी त्याला अनेकदा आणखी काही दिवस थांब म्हणून विनंती केली, पण तेव्हा तो म्हणाला, बाबा मी तर थांबू शकत नाही, मला फक्त तुमच्याकडून एक मदत हवी आहे. तेव्हा शामराव म्हणाले, हां हां बोल ना बाळा, काय मदत हवी आहे? तेव्हा तो म्हणाला, कॅनडामध्ये व्यवसाय करण्याची माझी इच्छा आहे, त्यासाठी मला काही पैशांची गरज आहे, तेव्हा तुम्ही मला काही पैसे देऊ शकाल का? यावर शामराव म्हणाले, बाळा आता माझ्याकडे शिल्लक काय राहिले आहे जे तुला मी देऊ शकेन? चेतन म्हणाला, हे एवढे मोठे घर आहे तुमच्याकडून तर घराची साफसफाईसुद्धा होत नाही, मग तुम्ही हे घर विकून का नाही टाकत? शारदाताई पटकन म्हणाल्या, नाही नाही, या घरामध्ये तुझ्या आजी आजोबांचा सर्वांचा आशीर्वाद आहे, तुझे लहानपण गेले आहे या घरात, तू इथे राहत नाहीस, पण तुझ्या आठवणींच्या आधारावर तर आजपर्यंत आम्ही जगतोय आणि तू हे घर विकण्याची भाषा करतोस. चेतन म्हणाला, जर मी तिथे राहत नाही तर मग माझ्या आठवणींचा घेऊन तरी काय करणार आहात तुम्ही? चेतन पुढे म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला घर विकायचं नाही तर नाही, मग गावाकडची जमीन विकून मला पैसे द्या. तेव्हा शामराव म्हणाले, अरे बाळा, तू तर उद्या जाणार आहेस आणि एवढ्या लवकर कागदपत्रे कसे तयार होतील? चेतनने बायकोला इशारा केला. तेव्हा त्याच्या बायकोने पटकन काही कागदपत्रे आणून दिली आणि म्हणाली, बाबा फक्त या कागदपत्रांवर सह्या करा, आमचं बोलणं झालं आहे त्यांच्याशी आणि ॲडव्हान्ससुद्धा दिला आहे त्यांनी, आणि तुम्ही ती सही केली ना की बाकीचे सर्व पैसे देखील ते लगेच आमच्या अकाउंटमध्ये टाकतील. शामराव म्हणाले, अच्छा, तर भारतात येण्याचं हेच मूळ कारण होतं तुमचं? कारण हे होतं तर तुम्ही आधीच सर्व प्लॅनिंग केली होती आणि मला काहीच कळू दिलं नाही. आई वडिलांवर हेच का तुमचं प्रेम? तेव्हा चेतन रागाने म्हणाला, तुमचं उत्तर हेच असेल तर चल प्रमिला, त्यांच्याकडून आपण काही अपेक्षा ठेवायला नको होती. जसं चेतननं त्याच्या मुलीला उचलून घेतलं, शारदाताई रडायला लागल्या. उत्तर हेच असेल तर चल प्रमिला यांच्याकडून आपण, आणि म्हणाल्या, अहो माझे शेवटचं ऐका ना, करा बघू त्या कागदांवर सह्या, शेवटी हे सर्व तर ते त्याचंच तर आहे ना. शामराव म्हणाले, तू काहीही बोल शारदा, पण मी सही करणार नाही, असे ते आपल्या पत्नीला मोठ्या आवाजात म्हणाले. तेवढ्यात त्यांच्या फोनची घंटी वाजली. फोन उचलल्यानंतर समजलं की शामरावांच्या कोणत्या तरी नातेवाईकांचे निधन झाले आहे, म्हणून शामरावांना जावं लागले. आणि ह्याच संधीचा फायदा उचलून सुनेने आणि मुलाने आईकडून घराच्या पेपरवर सही करून घेतली. घर शारदाताईंच्या नावावर होतं. आईने लगेच पेपरवर सही केली, कारण चेतन त्याच्या आईला म्हणाला की आता मी तुम्हा दोघांना देखील माझ्यासोबत कॅनडाला घेऊन जाणार आहे. तो म्हणाला, आई तुझी आणि बाबांची बॅग भर आणि चल माझ्याबरोबर, बाबाही आपल्याला वाटेत भेटतीलच.
शारदाताई आपल्या मुलासोबत कॅनडाला जात आहे म्हणून खूप खुश होत्या. त्यांनी आनंदात आपले राहते घरही मुलाच्या नावावर करून टाकलं होतं. पण त्यांना काय ठाऊक होतं की त्यांच्या मुलावर विश्वास ठेवणं त्यांच्यासाठी किती घातक ठरणार होतं. मुलाने अर्ध्या वाटेतच आपल्या आईला गाडीतून उतरवले आणि म्हणाला, तू इथेच माझी वाट बघत बस, मी बाबांना लगेच घेऊन येतो. शारदाताई आनंदाने गाडीतून उतरल्या आणि बाजूला असलेल्या बेंचवर बसल्या. पण संध्याकाळ झाली तरी त्यांचा मुलगा परत आला नाही. तेव्हा त्या जोरजोरात रडायला लागल्या आणि रडण्याशिवाय त्या करणार तरी काय होत्या. समजत नव्हतं की मुलाने त्यांना कोणत्या ठिकाणी आणून सोडले आहे आणि त्यांच्याकडे पैसेही नव्हते. जेव्हा 2-3 दिवसांनी शामराव त्यांच्या घरी परतले तेव्हा त्यांच्या शेजाऱ्यांकडून आणि त्यांना समजले की त्यांचा मुलगा आणि सून घर विकून आईला त्यांच्यासोबत घेऊन गेले आहेत. एवढं ऐकून शामरावांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी चेतनला फोन लावला तेव्हा तो म्हणाला, बाबा मला काय ठाऊक आहे आई कुठे गेली आहे ते. मी आईला इकडे घेऊन आलेलो नाही आहे आणि तसे आई काही लहान मुलगी नाही आहे. मला एक सांगा बाबा, आता मी माझ्या कामाचं पाहू की तुम्ही दोघांना पाहत बसू कुठे गेला आहात ते. शामराव आपल्या पत्नीला शोधायला निघाले आणि इकडे शारदाताई रस्त्यावर भटकत होत्या. तेव्हा एके दिवशी पोलिसांना त्यांना ओल्ड होम एजमध्ये आणून सोडलं. हे सर्व त्यांनी मंदिराच्या पायऱ्यांवर बसून त्या मुलीला सांगितलं. तेव्हा अचानक शामरावांच्या हातून आपल्या बायकोचा फोटो निसटून त्या मुलीजवळ जाऊन पडला. तिने तो फोटो उचलून पाहिला तेव्हा ती हसली. तिच्याकडे पाहत शामराव म्हणाले, बाळा, मी तुला माझे दुःख सांगत आहे आणि तुला ह्या म्हाताऱ्याच्या परिस्थितीवर हसू येत आहे. ती म्हणाली, नाही बाबा, मी यासाठी हसत होते की आता तुमची काळजी मिटली. शामराव म्हणाले, म्हणजे याचा अर्थ काय? तेव्हा ती मुलगी म्हणाली, बाबा, मी ह्या आजींना ओळखते. मी आणि माझी आजी नेहमी जिथे काही लोकांना भेटायला जातो तेव्हा तिथे मी ह्या आजीला पाहिलं आहे. शामराव चकित होऊन म्हणाले, बाळा, तू मला तिथे घेऊन जाऊ शकतेस का? तेव्हा ती मुलगी म्हणाली, हो हो, का नाही बाबा. त्या मुलाने शामरावजींचा हात पकडला आणि ती त्यांना एका ओल्ड एज होममध्ये घेऊन गेली. समोरच एका कोपऱ्यात शारदाताई उदास बसल्या होत्या. त्या मुलाने शामरावांचा हात शारदाताईंच्या हातावर ठेवला. समोर आपल्या नवऱ्याला पाहून शारदाताई जोरजोरात रडायला लागल्या. त्यांना पाहून तिथे असणाऱ्या वृद्धाश्रयांच्या डोळ्यांतून देखील पाणी येऊ लागलं. शामराव म्हणाले, शारदा, मला सोडून तू कुठे गेली होतीस आणि तुझी ही काय अवस्था झाली आहे? कुठं कुठं शोधलं नाही मी तुला. 5 वर्ष झालं तुला शोधत शोधत रस्त्यावर असाच एकटा भटकत आहे मी. ह्या मुलीचे माझ्यावर खूप उपकार आहेत, जिच्यामुळे आज आपली पुन्हा एकदा भेट घडली, नाहीतर. शारदाताई म्हणाल्या, कोणती मुलगी? जेव्हा शामरावांनी मागे वळून पाहिले तर आसपास कोणतीच मुलगी नव्हती. शारदाताईंना समजले. त्यांनी हात जोडून लक्ष्मी आईचे धन्यवाद केले. काही वेळाने शामराव आपल्या पत्नीला घेऊन घरी आले. त्यांनी आपल्या जमिनीचा थोडासा भाग विकून आपले घर पुन्हा खरेदी केले आणि दोघे आनंदाने राहू लागले. असे दिवस सरत होते. आता शारदाताई सारख्या आजारी पडायला लागल्या होत्या. वयोमानानुसार त्यांनी अंथरूण धरले होते आणि शामरावजी त्यांची सेवा करायचे. साधारण 1.5 वर्षानंतर त्यांच्या घरासमोर प्रसाद आणि प्रिया आले आणि त्यांची मुलगी रिचा तिथे राहायला आले. रिचाला पाहून शामराव आणि शारदाताई खूप खुश व्हायचे. त्या मुलींमध्ये त्यांनी त्यांची नात दिसायची. एके दिवशी प्रिया प्रसादला म्हणाली, कुणास ठाऊक समोरच्या बिल्डिंगमध्ये कोण राहते जो वृद्ध माणूस नेहमी आपल्या खिडकीकडे टक लावून पाहत असतो आणि काल तर त्या म्हाताऱ्या माणसाने आपला फोटोसुद्धा काढला होता. तेव्हा प्रसाद म्हणाले, हे कधीपासून सुरू आहे? प्रिया म्हणाली, जेव्हापासून आपण इथे राहायला आलो आहे तेव्हापासून मी पाहते आहे. मी जेव्हा केव्हा रिचाला घेऊन खिडकीजवळ येऊन उभी राहते तेव्हा तो समोरच्या बिल्डिंगमधला म्हातारा माणूस तिथेच खिडकीत उभा असतो आणि कोणाला तरी बोलवत असतो. प्रसाद म्हणाला, तू मला या आधी का नाही सांगितलंस? थांब, मी त्याला चांगलीच अद्दल घडवतो. तेवढ्यात प्रियाची कामवाली शकुंतला आली. प्रिया शकुंतलाला म्हणाली की शकू, तू थोडा वेळ रिचाला सांभाळ, आम्ही जरा जाऊन येतो. एवढं बोलून ते दोघे समोरच्या बिल्डिंगमध्ये गेले. त्यांनी दरवाजावरची बेल वाजवली तेव्हा शामराव यांनी दरवाजा उघडला. त्या दोघांना पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं आणि म्हणाले, अरे तुम्ही लोक या या. त्या खोलीमध्ये नाममात्र उजेड होता. खिडकीजवळच्या पलंगावर कुणीतरी झोपले होते. प्रसाद आणि प्रिया काही बोलणार तेवढ्यात कोणत्या तरी वृद्ध स्त्रीचा आवाज आला, पण त्या दोघांना त्या स्त्रीचं बोलणं समजलं नाही. शामरावांनी खोलीची लाईट ऑन केली तेव्हा ते म्हणाले, मी शामराव आणि ही माझी बायको आहे. ती विचारत आहे की कोण आला आहे. मागच्या 1.5 वर्षांपासून ती अंथरुणात पडून आहे. शामराव शारदाताईंच्या डोक्याजवळ बसले. प्रसाद आणि प्रियासुद्धा बाजूच्या खुर्चीवर बसले. शामराव शारदाताईंच्या कानात म्हणाले, ऐकतेस का, परीचे मम्मी पप्पा आले आहेत. त्यांनी हळूच आपली मान वळवली आणि त्या दोघांना पाहून म्हणाल्या, बरं बरं. आणि पुढे त्या काय बोलत होत्या त्या फक्त शामरावांना समजत होतं. प्रसाद आणि प्रियाने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिले तेव्हा शामराव म्हणाले, ती विचारत आहे की तुम्ही दोघे एकटेच का आलात, परीला का तुमच्यासोबत आणलं नाही? प्रसाद आणि प्रिया एकमेकांकडे पाहायला लागले. तेव्हा शामराव म्हणाले, काल मी तुमच्या मुलीचा एक फोटो काढून तिला दाखवला होता तेव्हा ती म्हणत होती ही आपल्या परीसारखी आहे. एवढं बोलून त्यांनी बाजूच्या भिंतीकडे इशारा केला, तिथे एक छोट्याशा मुलीचा फोटो होता, त्यांच्या नातीसारखी दिसत होती आणि त्याच बाजूला त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा फोटो होता. ते पाहून प्रिया म्हणाली, हाच तुमचा मुलगा आणि सून आहेत का? तेव्हा शामराव आनंदाने म्हणाले, हो हो मुली, अगदी बरोबर ओळखलंस, बरोबर ओळखलंस तू. एवढं बोलून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. प्रसाद म्हणाला, तुमचा मुलगा आणि सून तुमच्यासोबत राहत नाहीत का? त्या दोघांचा चेहरा पडला होता. नाही बाळा, त्याला आता कामची गरज राहिली नाही आणि त्याला ह्या देशातील वातावरण देखील आवडत नाही, त्यामुळे तो आम्हा म्हातारा म्हातारीला सोडून गेला आहे. माहीत नाही आमची नात आता किती मोठी झाली असेल. असे बोलताना शामरावांचं डोळे भरून आले आणि बाजूला झोपलेल्या शारदाताईंचे डोळेसुद्धा पाणावले आणि दोघेही रडू लागले. भले त्यांना नीट बोलताही येत नव्हतं, पण त्यांनी सर्व काही समजत नव्हते. जेव्हा प्रिया म्हणाली, मग काका तुम्ही तुमचे इथे कोणीच नाही का? तुम्ही कसे काय राहता? यावर शामराव म्हणाले, काय करायचं मुली, माझी तर जगण्याची इच्छा नाही, पण ही जी माझी अर्धांगिनी आहे ना, तिला कोणाच्या भरवशावर सोडून जाऊ, त्यामुळे मला जगावं लागत आहे. त्या दिवशी तुम्ही दोघे तुमच्या मुलीला घेऊन पार्किंगमध्ये उभे होतात तेव्हा तिला पाहून मला माझ्या परीची आठवण आली, आमच्या नातीची आठवण आली. आणि जेव्हा मी हे माझ्या पत्नीला सांगितले तेव्हा तिने हट्ट केला की मला त्यांचा फोटो काढून दाखवा, त्यामुळे मी तुमचा फोटो काढला. फोटो पाहून माझ्या पत्नीच्या चेहऱ्यावर कितीतरी दिवसांनी हसू आलं होतं. हे ऐकून प्रियाला आत्मग्लानी झालं की तिने त्यांच्याबद्दल काय विचार केला होता, चुकीचा अर्थ काढला होता. प्रसाद आणि प्रिया दोघेही जायला निघाले तेव्हा पाठीमागून शारदाताई काहीतरी बोलल्या. तेव्हा दोघांनी मागे वळून पाहिले. शामराव म्हणाले, ती विचारत आहे काय विचार केला होता. प्रसाद आणि प्रिया दोघेही जायला लागले की मुले कुठे चालती आहे, त्यांच्या चहा पाण्याचं बघा, ते निघालेत बघा. प्रसादने हसत आपले हात जोडले आणि म्हणाला, आईला सांगा मुलगा आणि सून तर मिळालेत, आता फक्त तुमच्या नातीला आणायला चाललोय. आणि हो, हा तुमचा मुलगा आता तुम्हाला एकटे सोडून कुठेही जाणार नाही आणि जोपर्यंत इथे राहील तो फक्त आपल्या आईचाच असेल. असं बोलल्यावर शारदाताईंनी आपले दोन्ही हात थरथरते हात हळूच उचलले आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच चमक आली होती, जी चमक प्रसादने कधीच कमी होऊ दिली नाही. आता दररोज प्रसाद ऑफिसवरून आला की आधी शामराव आणि शारदाताईंना भेटायला जायचा. एके दिवशी शारदाताईंनी आपल्या पतीकडे हट्ट केला की माझ्या मुलाला आणि सुनेला पुरणपोळी आवडते, तर कोणाकडून तरी बनवून द्या आणि त्यांना जेवायला बोलवा.
शामरावांनी लगेच बाजूला राहणाऱ्या एका बाईला पैसे देऊन पुरणपोळ्या बनवून घेतल्या आणि त्या दोघांना जेवायला बोलवलं. शामराव यांनी स्वतःच्या हाताने जेवण वाढले. सर्वांनी पोटभरून जेवण केले. हे पाहून शारदाताई अंथरुणातच पडून खुश व्हायला लागल्या. आज शारदाताईंना प्रसादचा हात पकडला आणि इशारा करून त्याला आपल्याजवळ बोलवले आणि म्हणाल्या, बाळा बाळा, पुढच्या जन्मी तू माझ्या पोटी जन्म घे आणि माझ्या माघारी तुझ्या बापाची काळजी घे. प्रसाद म्हणाला, आई तुम्ही असे का बोलत आहात? आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. मी नेहमी तुम्हा दोघांची काळजी घेईन, अशी शारदाताईंना खात्री देऊन निघून गेला तो. दुसऱ्या दिवशी प्रिया खिडकीजवळ उभी राहिली. तिला वाटलं शामराव रिचाला पाहून खुश होतील, पण हे काय, आज तर खिडकीवर कोणीच दिसत नव्हतं. प्रियाला काळजी वाटू लागली. तिनेही प्रसादला लगेच सांगितलं. दोघे पटकन त्यांच्या घरी गेले. घरात शांतता होती. शामराव प्रसादला म्हणाले, बाळा, तू तुझ्या आईला मोक्ष दिला आणि ती निघून गेली. एवढं बोलून त्यांचे डोळे भरून आले. प्रसादने शामरावांचं सांत्वन केलं. ते खूप रडायला लागले. प्रसाद म्हणाला, बाबा तुम्ही काळजी करू नका. आईने मला तुमची जबाबदारी घ्यायला सांगितलं आहे. मी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. प्रसादच्या हातून मुखाग्नी देण्याचं ठरवलं. तेव्हा सर्वजण म्हणाले की त्यांना मुलगा असताना परक्याने का द्यायचा मुखाग्नी? तेव्हा शामराव म्हणाले, ज्याला तुम्ही परका बोलत आहात, आज शेवटच्या क्षणी तोच आमचा झाला. मुलाला समजल्यावर त्याने येण्याची इच्छा दर्शवली. तेव्हा शामराव म्हणाले, आता तुझं इथे कोणीही नाही. आज शेवटचा तू माझा आवाज ऐकत आहेस. मी तुला माझ्या संपत्तीतून आणि आयुष्यातून बेदखल करत आहे. मी मेल्यानंतरही माझ्या शरीराला तू हात देखील लावायचा नाहीस. एवढं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. प्रिया आणि प्रसादने शामरावांची समजूत काढून त्यांना आपल्या घरी घेऊन आले आणि तेच त्यांच्यासोबत राहू लागले. एके दिवशी जेव्हा शामराव रिचासोबत खेळत होते तेव्हा दरवाजाची बेल वाजली. शामरावांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्यासमोर त्यांचा मुलगा चेतन उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी होते. त्यांनी शामरावांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो म्हणून त्याची शिक्षा मला मिळाली आहे. तुमच्या सुनेला जीवघेणा आजार झाला आहे आणि तिच्या उपचारासाठी मला पैसे हवे आहेत. यावर शामराव म्हणाले, चेतन, देवाने तुझ्या कर्माची शिक्षा तुला दिली आहे. मी हे कसे विसरू की तू माझ्या पत्नीला एकटीला सोडून निघून गेलास. ती बिचारी इकडे तिकडे भटकत होती. मी गेली 5 वर्ष माझ्या बायकोला शोधत होतो. तुझ्या म्हाताऱ्या आईबरोबर असं वागताना, चुकीचं वागताना तुला जराही लाज वाटली नाही का? निघ ह्या घरातून, नाहीतर तुला धक्के मारून घरातून बाहेर काढावं लागेल.
चेतन म्हणाला, बाबा तुम्ही माझ्यासोबत असं करू शकत नाही, कृपा करून माझी मदत करा. चेतन, आता मी स्वतःच कोणावरही तरी भार म्हणून जगत आहे. मी कोणाची काय मदत करू तुला? माझ्याकडे देण्यासाठी काही नाही. एवढं बोलून ते त्यांच्या खोलीत निघून गेले. प्रसाद आणि प्रिया शामरावांचं बोलणं पाहून, वागणं पाहून स्तब्ध झाले. एके दिवशी शामराव घरी उशिरा आले. प्रसाद त्यांना आल्याबरोबर म्हणाला, बाबा तुम्ही एवढ्या उशिरापर्यंत बाहेर थांबत जाऊ नका, आम्हाला तुमची काळजी वाटते. ते म्हणाले, नाही बाळा, माझी काळजी करू नकोस, मी सर्व काही बरोबर करून आलो आहे. एवढं बोलून ते जेवण करून झोपायला गेले. प्रसाद आणि प्रियाला त्यांचं बोलणं समजलं नाही. दुसऱ्या दिवशी शामराव झोपेतून उठलेच नाहीत. म्हणून प्रसाद प्रिया त्यांच्या खोलीत गेले. प्रसादने बाबांना हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांचे शरीर थंड पडले होते. त्या दोघांना समजले की बाबा त्यांना कायमचं सोडून गेले आहेत. पण आज त्यांचा चेहरा प्रसन्न दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव होता. पण प्रसाद आणि प्रियाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. प्रसादने सोसायटीमध्ये बातमी दिली. सोसायटीचे वकील आले आणि त्यांनी प्रसादच्या हातात एक लिफाफा देत म्हणाले, शामराव यांनी त्यांचं राहतं घर आणि इतर संपत्ती तुमच्या नावावर केली आहे आणि त्यांची शेवटची इच्छा आहे की त्यांना तुम्ही मुलगा म्हणून मुखाग्नी द्यावा. हे ऐकून सर्व लोक सुन्न झाले. पण काही लोक म्हणाले, योग्य निर्णय घेतला शामरावांनी. जेव्हा पोटची मुलं आईबाबांना बेसहारा आणि अनाथ करून जातात तेव्हा ते आपले कसे होऊ शकतील? प्रसादनेही मग भरल्या डोळ्यांनी शामरावांना मुखाग्नी दिला. तिकडे चेतन आपल्या पत्नीच्या आजारावर उपचारासाठी पैसे गोळा करत रस्त्यावर भटकत होता. तर मित्रांनो, तुम्हाला शामराव यांचा निर्णय कसा वाटला आणि मिळालेला कर्माचं फळ नितीनला भेटलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.